नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी. ती आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि चाळणीमध्ये घालून व्यवस्थित ती निथळून घेऊया. आपल्याला हरभऱ्याच्या भाजी बनवण्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं फोडणीला जिरं. आता आपण तेल गरम करून घेऊया आणि त्यामध्ये हे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण आणि थोडंसं जिरे घालून छान आपण हे परतून घेऊया. मस्त परतून झालं की मग यावरून आपण हरभऱ्याची भाजी घालून घेऊया. खूप छान अशी टेस्ट लागते. थोडीशी आंबट असते हरभऱ्याची भाजी आणि तिखट आंबट खूप मस्त टेस्ट लागते या भाजीची. आत्ता थंडीचा सीझन आहे आणि ह्या सीझनला सर्व हिरव्या पालेभाज्या भेटतात, तर त्याचा छान आपण आस्वाद घेऊया. भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या हिरव्या भाज्या ह्या महिन्यात येतात. पाहू शकता आपली हिर मस्त आता ही आपण हलवून घेऊया. मिरची मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा, कारण भाजीची चव आंबट असते. थोडं जरी मीठ जास्त पडलं तर खारट होण्याची शक्यता असते. आता वरून शेंगदाण्याचा कूट आपण जाडसर असा घालून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही करायचा आहे तो. आणि आता तो छान सगळीकडे मिक्स करून घ्या. आणि आता ही भाजी आपल्याला पाणी न घालता शिजवून घ्यायची आहे. गॅस आपण मंदच ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅसवर नाही करायची. म्हणजे हरभऱ्याचे जे भाजीचे आतले देठ आहे ते व्यवस्थित आपले शिजून निघतील. आता आपण पाच सहा मिनटं मस्त झाकण देऊन भाजी शिजून घेणार आहोत. पहा तुम्ही आता भाजी शिजलेली आहे, रंगही भाजीचा वेगळा झालेला आहे आणि छान त्यातले दाणेही आपले शिजून तयार झालेले आहे. मस्त अशी ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आता आपण ती एका वाटीमध्ये काढून घेऊया. खाण्यासाठी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thanks for watching. माझे तुम्ही नवीन नवीन रेसिपी पाहत जा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. Bye bye. Enjoy हरभऱ्याची भाजी.